नाशिक शहरात दरोड्याच्या तयारीत असणारे गुन्हेगार आडगाव पोलिसांच्या ताब्यात आले आहेत. गावठी कट्टा, जिवंत काडतूस, धारदार चॉपर, फायटर, मिरची पूड अशा घातक शस्त्रांसह दोन मोटारसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साधारण ते तीन वाजेच्या सुमारास आडगाव शिवारातील मुंबई आग्रा हायवेवर रात्रगस्त अधिकारी मयूर निकम आणि कर्मचारी पेट्रोलिंग करत असताना दहावा मैल परिसरात Wadhawane construction machinery and engineering समोर पाच संशयित इसम दोन मोटारसायकलींसह संशयास्पदरित्या थांबलेले दिसले. पोलिसांनी हटकताच ते पळण्याचा प्रयत्न करू लागले. यावेळी एका इसमाला झटापटीमध्ये पकडण्यात पोलिसांना यश आलंय, तर त्याचे चार साथीदार अंधाराचा फायदा घेऊन शेतामध्ये पसार झाले. ताब्यात घेतलेल्या संशयितांचं नाव समीर प्रमोद पाटील, वय वर्ष एकोणतीस, राहणार हनुमान नगर, मलकापूर, जिल्हा बुलढाणा असं असून त्याच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये गावठी कट्टा, एक जिवंत पितळी काडतूस, धारदार चॉपर, फायटर, मिरचीपूड, हातमोजे, दोर, बॅग तसेच दोन मोटारसायकली, सुझुकी कंपनीची जिक्सर किंमत एक लाख रुपये पन्नास हजार रुपये, तर टी व्ही एस कंपनीची अपाचे एकशे साठ किंमत एक लाख पन्नास हजार रुपये यांचा समावेश आहे. एकूण तीन लाख अकरा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. ही कारवाई आडगाव पोलीस ठाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या यशस्वी कामगिरीसाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एकच्या मोनिका राऊत तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभागाच्या संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे आणि पोलीस उपनिरीक्षक मयूर निकम सोबत पोलीस शिपाई गणेश माळी लभडे गुन्हेशोध पथकानं केली असून गुन्ह्याचा पुढील तपास ए पी I Jagdale करताय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश जगदळे करताय. आडगाव पोलिसांच्या या धाडसी कारवाईमुळे मोठा गुन्हा घडण्याआधीच रोखला गेला असून नाशिक शहरातील नागरिकांच्या जीवित आणि माल सुरक्षित ठेवण्यामध्ये पोलिसांना यश आलंय.
माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग संगीता निकम मॅडम, आडगाव पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे सर यांच्या सूचनेनुसार व मार्गदर्शनानुसार गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अन्वये आडगाव पोलीस ठाणेस गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे शहाऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे दहा ब्रॅकेटमध्ये चार, भारतीय हत्यार कायदा तीन पंचवीस चार पंचवीससह महाराष्ट्र पोलीस कायदा एकशे पस्तीसप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यात काल रात्री नऊ सप्टेंबर रोजी पहाटे तीन वाजता आम्ही पीटर मोबाईलवर रात्रगस्त असताना रात्रगस्त अधिकारी असताना सोबत पोलीस शिपाई चालक गणेश माळी आणि लबडे हे होतो. पेट्रोलिंग करत असताना नववा मैल परिसरात Wadhawane construction and machinery engineering समोर दोन मोटरसायकल व त्याच्या आजूबाजूला पाच संशयित मुले उभे असलेले दिसले. पीटर मोबाईल थांबवून आम्ही त्यांच्याशी चौकशी करण्यासाठी गेलो. त्यांना हटकले असता त्यातील सगळ्या मुले पळायला सुरुवात झाली.
मुलांना पळत असताना त्यांचा आम्ही पाठलाग केला. पाठलाग करताना त्यातील एक जो इसम होता, संशयित इसम, तो आमच्या ताब्यात आम्हाला सापडला आणि बाकीचे चार इसम या अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. सदर इसमाचा आम्ही अंगझडती पंचनामा केला. त्या अंगझडती पंचनाम्यादरम्यान सदरच्या संशयित व्यक्तीच्या ताब्यातून आम्हाला एक गावठी कट्टा भेटण्या मिळालेला आहे, एक जिवंत काडतूस मिळून आलेला आहे, मिरची पूड मिळून आलेली आहे, अठरा फूट लांबीचा दोर मिळून आलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्या ताब्यातनं आम्हाला चॉपर मिळून आलेला आहे, दोन मोठे फायटर मिळून आलेले आहेत, हातात घालण्याचे कामात येणारे हँड ग्लोव्ज, रबरी हँड ग्लोव्ज त्याच्या ताब्यातून मिळून आलेले आहे आणि त्या ज्या दोन मोटरसायकल होत्या त्या मिळून आलेल्या आहे. सदर बाबत त्या व्यक्तीकडं, संशयित इसमाकडं आम्ही <clears throat> अधिक चौकशी केली. त्यावेळेस तिने सांगितलं की सदरच्या दोन मोटरसायकल ज्या तिथं होत्या स्पॉटवर, त्या त्यांनी ओझर गावातून काही वेळापूर्वीच चोरी करून आणलेल्या होत्या आणि त्या मोटरसायकलवर हे पाच व्यक्ती नाशिक शहराकडे येऊन एक दरोडा टाकण्याच्या तयारीत होते. दरोडा टाकण्याच्या तयारीत होते आणि त्यांची तशी पूर्वतयारी होती. त्यांनी हे जे मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे, पिस्टल, चॉपर वगैरे, ह्या सगळ्या गोष्टींच्या तयारीनिशी ते नाशिक शहरात येऊन दरोडा टाकणार होते. आणि सदर व्यक्तीला आम्ही ताब्यात घेऊन त्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेबांना देऊन व्यक्तीला ताब्यात घेतले व त्याच्यानंतर तो गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्ह्याचा तपास आडगाव पोलीस ठाण्याचे A P I Shri Satish Jagdale साहेब करत आहेत. सदर अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे समीर प्रमोद पाटील. हा राहणार हनुमान नगर, मलकापूर, जिल्हा बुलढाणा येथील आहे. त्याचे चार साथीदार अजूनही फरार आहेत.
सर, जो आरोपी आता ताब्यात आहे त्याच्या त्यांनी काही गुन्ह्याची कबुली दिली आहे का?
सदरचा आरोपी सध्या उडवडीचे उत्तर देत आहे. आरोपीला अधिक विश्वासात घेऊन ए पी I Jagdale साहेब व पी I साहेब आम्ही स्वतः त्याच्याकडे अधिक चौकशी करत आहोत आणि अधिकचे गुन्हे त्याच्याकडून निष्पन्न होतील याबाबत आम्हाला वाटत आहे.
वृत्तसंकलन विभाग, Nashik Lokseva news bureau report, Nashik.